सो एकदम घरापासून एकदमच जवळ, म्हणजे आता मी चढली आणि खाली उतरली लगेच.
Welcome back to my channel Sheela's Good Life. तर तुम्ही बघितला की मी कतार टू दिल्ली आणि दिल्ली टू आता आम्ही आहोत गोवाला, गोवा एअरपो एअरपोर्टला. तर आता तिकडून आम्ही आता हे गव्हर्नमेंट टॅक्सी ॲप आहे तिकडूनच, तर त्या तुम्हाला इकडूनच बुकिंग करायची आहे आणि जे काय पण रेट आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत. तर त्याचे फिक्स रेट असतात, तर त्याप्रमाणे तुम्हाला कुठे उतरायचं आहे, म्हणजे कोण कुठे तुम्हाला जायचं आहे त्या लोकेशन वाईज तुम्हाला तिकडे प्राईस दिलेली आहे, समोर दिसत असेल.
सो फ्रेंड्स, आम्ही पोहोचलो, गोवाला पोहोचलो आहोत, गोवा एअरपोर्टला आहोत आता. आणि इथून आम्ही गव्हर्नमेंट टॅक्सी ॲप बुक करून taxi government taxi app book केलं आहे आणि त्याप्रमाणे चार्जेस आहेत. आणि आता आम्ही जात आहोत हॉटेल हॉटेल आमचं कालंगडला हॉटेल आहे, तर बघूया आपण कसं आहे, चला. So hi friend, welcome back to my channel Sheela's Good Life. तर आम्ही आलो गोवाला. गोवाला कुठे आहे ते सगळं तुम्हाला सांगते मी नंतर, कुठे थांबलोय वगैरे. पण आता तुम्ही आता आम्ही चाललो आहोत बीचवरती. तर इथून एकदम जवळ बीच आहे. आम्ही जो रूम घेत घेतलाय तिकडून इथून जवळ आहे, दाखवते बघा. तर हा बीच एकदम जवळ आहे, Calangute Beach एकदम. सो एकदम घरापासून एकदमच जवळ आहे, म्हणजे आता मी चढली आणि खाली उतरली लगेच, एक चालतच आहे. पण आम्ही पुढे पण आम्हाला जायचं आहे ना, जवळ आहे बघा. मी आम्ही चालतो इकडून ही Calangute Beach आणि पूर्ण मच्छी मच्छी मधून चाललोय. <laughs> हे बघा मागे गाडी दिसते, इथे मच्छी आहे पूर्ण. आता मी दाखवणार होती पण म्हटलं पहिला पण जाऊया बीचवरती, त्याच्यानंतर पण दाखवते. रे बघा की जवळ एकदम घर, इकडे बॅक साईड तिथे एकदम त्या साईड तिथे त्या साईडला घर आहे आणि इथून लगेच घर म्हणजे हॉटेल आहे आणि इकडून लगेच हे कोणी कुठं आम्ही इथे स्टे केलंय. तिकडे पार्टी सुरू आहे बघा त्या साईडला. आणि संध्याकाळ झालं ना तर बरं वाटतंय ना.
सो इकडे पूर्ण पार्टी सुरू आहे मागे, माझ्या बॅक साईडला पूर्ण बीच वरती पार्टी रॉक. कसं वाटतंय मग?
एकदम माइंड फ्रेश.
आम्ही आता चाललोय, आता बघूया कुठे कुठे काय काय कळेल. आणि इथे बीच फुल ऑन पार्टी चालू आहे सगळीकडे बघा, सर्वीकडे फुल धमाल. आणि एवढी क्राऊड आहे बघा ना किती, आम्ही झूम केला ना किती क्राऊड आहे, बापरे फुल पर्यंत क्राऊड आहे. आता आम्ही इकडे जातो, बघतो इकडे काय भेटते खायला. म्हणजे आता मी आज तर मी नॉनव्हेज नाही खाणार आहे, व्हेज खाणार आहे. तर बघू व्हेज मध्ये थोडंसं मला फक्त माझा नाश्ता पाण्यासाठी फक्त, जेवण नंतर रात्री. कशी दिसते अशी याच्यामध्ये,
क्यों नहीं चाहिए? चल
कशी वाटते मी नक्की का?
फुल गोवा.
आताशी तर सुरुवात आहे. कॅन्डल लाईट डिनर आहे हे, हे आहे व्हेज आहे. तर उद्या मी नॉनव्हेज खायला, आज नाही नॉनव्हेज खाणार. हे प्रमोदसाठी मागवलं काहीतरी.
तर फ्रेंड्स, आता तुम्हाला मी दाखवते हा विला जिकडे आम्ही राहाय राहिलो आहे. तर हा असा विला आहे पूर्ण आणि खूप छान आहे, मस्त आहे.
तर आता आहे मॉर्निंगचा ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट आहे तो अशा प्रकारेच येतो. आणि त्यानंतर तुम्हाला रूम टूर देते तुम्हाला एक छानशी. तर ही आहे आमची विला रूम. आणि इथे तुम्ही जर फॅमिलीबरोबर आला असेल तर इथे बेस्ट आहे तुम्हाला, म्हणजे किचन वगैरे पण यूज करता येईल तुम्हाला. लहान मुलं वगैरे असतील त्यांचं तुम्ही फूड वगैरे करू शकता. सो ते चांगली गोष्ट आहे. आणि इकडे थोडे बॅगा वगैरे माझ्या जरा ठेवले, म्हणजे आम्ही जाणार निघालो आहोत रिटर्न, तर म्हणून ते सगळं ठेवले, म्हणून तर जरा इकडे वाटते. आणि त्याच्यानंतर आहे वरती ए सी बी सी पण आहे. आणि त्याच्यानंतर आहे एक साईड सिटिंग एरिया आहे, म्हणजे थोडंसं तुम्ही बसू शकता, गप्पा गोष्टी करू शकता. नंतर आहे किचनमध्ये तुम्हाला खूप सारं सामान दिले, कप, डिश, स्पून सगळं दिलेलं आहे. गरम करण्यासाठी पण दिलं आहे, पाणी चे हीटर हे पण आहे, गरम करण्यासाठी पण आहे. सगळं असे त्यांनी दिलं की ते आपण म्हणजे यूज करू शकतो. त्यानंतर छोटासा असा दिसतो तुम्हाला चौकोनी असा तो तो इलेक्ट्रिक गॅस आहे, तिथे तुम्ही जेवण गरम बिरम किंवा चहा वगैरे बनवू शकता, असं केलेलं आहे. त्याच्यानंतर खूप सारे त्यांनी फ फूड पण ठेवलं होतं, चॉकलेट्स वगैरे हे सगळं ठेवलं होतं. जर तुम्हाला घ्यायचं तर खाऊ शकता, पण ते नंतर मग तुम्ही प्राईस पे करायची. आता मी चालले वरती, तर वरती आहे बेडरूम. तर हा असा वरती बेडरूम आहे, तर तो पण छान आहे. आणि नंतर तुम्हाला तिथे बसा बसण्याची जागासुद्धा आहे. आणि तुम्हाला जर मेकअप वगैरे काय करायचं तर ते एक आहे. तर इथे कप्पेसुद्धा आहेत, तर तुम्ही काही सामान वगैरे ठेवू शकता. वरतीसुद्धा ए सी आहे, हे पूर्ण वूडचं आहे. विलामध्ये मोस्ट वूडच सगळं यूज केलं जातं.
तर सगळं लाकडाचंच बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ही बाहेरची गॅलरी. त्याच्यानंतर खाली स्विमिंग पूल आहे. आणि इथे आहे हेअर ड्राय, हेअर ड्राय आहे, लॅम्प आहे, त्याच्यानंतर फोन आहे. आणि ही आहे बाहेरचा व्ह्यू. तर असा बाहेरचा व्ह्यू पूर्ण दिसतो. त्याच्यानंतर हे बाहेर वरती वरती सुद्धा बाथरूम आहे. तर हे एक असं बाथरूम बनवलं आहे, तुम्ही आंघोळ वगैरे जे काय असेल ते करू शकता. तर मग असा पूर्ण असा विला आहे, म्हणजे खाली आणि वरती असं पूर्ण स्पेस आहे, जागा आहे. तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता फॅमिलीबरोबर, तर खूप मस्त. त्याच्यानंतर तुमचे काय ज्वेलरी, काय म्हणजे इम्पॉर्टंट सामान असेल तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. वरती सुद्धा चांगला स्पेस आहे, तुम्ही सामान तुमचं ठेवू शकता. आणि नंतर मग इथे सुद्धा स्पेस आहे ठेवायला जागा, काही वस्तू वगैरे तुम्हाला ठेवायची असतील तर. सो असे आहे. त्यानंतर तुम्हाला टी व्ही बघायची असेल तर टी व्हीसुद्धा आहे. तर हे छान छोटी आणि अरेंजमेंट खूप चांगली केली. तर आणि ही समोरून विंडो, तर इथून खूप छान असा व्ह्यू दिसतो. तुम्हाला सांगितलं असेल मगाशी बोललीच, तर इथून पूर्ण Calangute Beach असा दिसतो, Calangute Beachचा व्ह्यू दिसतो. तर एकदम मस्तच वाटते एकदम. तर आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय. तर आता आम्ही निघणार आहोत. आम्ही दोन दिवसासाठी इकडे होतो गोवाला, तर जास्त काय शूट नाही करता आलं. तर हे आहे सकाळचा ब्रेकफास्ट. तर फ्रेंड, माझा हा गोवाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओला भेटू.